YouTube वर कमाईची मोठी संधी, फक्त हे करा अन महिन्याला लाखो रुपये कमवा. YouTube. आजच्या काळात YouTube केवळ व्हिडिओ पाहण्याचे माध्यम राहिलेले नाही, तर ते कमाईचे मोठे साधन बनले आहे. भारतात हजारो क्रिएटर्स यूट्यूबच्या माध्यमातून दरमहा लाखोंची कमाई करत आहेत. त्यामुळे प्रत्येक नव्या क्रिएटरसमोर एकच प्रश्न उभा राहतो की नेमकं कोणतं काम केलं तर यूट्यूबवर मोठी कमाई होऊ शकते? तज्ज्ञांच्या मते यूट्यूबवर यश मिळवणे कोणत्याही जादूने नाही, तर योग्य रणनीती, सातत्य आणि समजूतदारपणाने शक्य आहे. योग्य कॉन्टेंट निवडला तर अर्धी लढाई जिंकली. यूट्यूबवरील कमाईचा सर्वात मोठा फॉर्म्युला म्हणजे योग्य कॉन्टेंटची निवड. ज्या विषयांची मागणी जास्त आहे आणि जे कॉन्टेंट प्रेक्षक वारंवार पाहू इच्छितात, त्या चॅनल्सची वाढ जलद होते. सध्या technology, finance, education, motivation, entertainment आणि शॉर्ट फॉर्म व्हिडिओज या कॅटेगरीज ट्रेंडमध्ये आहेत. प्रेक्षकांच्या समस्या सोडवणारा किंवा त्यांचे मनोरंजन करणारा कॉन्टेंट आपोआपच व्ह्यूज मिळवतो. नियमितपणा आणि गुणवत्ता यामुळेच ओळख तयार होते. अनेक जण उत्साहाने YouTube चॅनल सुरू करतात, पण काही काळानंतर व्हिडिओ अपलोड करणे थांबवतात. यामुळेच बहुतेक क्रिएटर्स मागे पडतात. जर तुम्ही नियमितपणे व्हिडिओ अपलोड केले आणि गुणवत्तेशी तडजोड केली नाही, तर यूट्यूबचा अल्गोरिदमही तुमच्या चॅनलला पुढे ढकलू लागतो. स्वच्छ ऑडिओ, योग्य लाइटिंग आणि सोपी भाषा यामुळे व्हिडिओ अधिक प्रोफेशनल दिसतो. Monetization नंतर उघडते कमाईची दारं. यूट्यूबवर कमाई सुरू करण्यासाठी सर्वात महत्त्वाचा टप्पा म्हणजे चॅनल मॉनिटाईज होणे. यासाठी एक हजार सबस्क्रायबर्स आणि चार हजार तासांचा वॉच टाईम किंवा दहा मिलियन शॉर्ट्स व्ह्यूज पूर्ण करणे आवश्यक असते. एकदा चॅनल मॉनिटाईज झाले की जाहिरातींमधून कमाई सुरू होते. याशिवाय Brand Deals, अफिलिएट मार्केटिंग आणि स्पॉन्सर्ड व्हिडिओज यांच्या माध्यमातूनही चांगली कमाई करता येते. थंबनेल आणि टायटल ठरू शकतात गेम चेंजर. अनेकदा क्रिएटर्स व्हिडिओच्या थंबनेल आणि टायटलकडे दुर्लक्ष करतात, मात्र हेच घटक व्हिडिओच्या यशात महत्त्वाची भूमिका बजावतात. आकर्षक थंबनेल आणि कुतूहल निर्माण करणारे टायटल असल्यास प्रेक्षक व्हिडिओवर क्लिक करतात. जास्त क्लिक आणि अधिक वॉच टाईममुळे थेट कमाई वाढण्यास मदत होते. संयम ठेवला तर यश नक्की. यूट्यूबवर मोठी कमाई एका दिवसात होत नाही, पण जे क्रिएटर्स सातत्याने मेहनत करतात, नवीन गोष्टी शिकत राहतात आणि स्वतःला अपडेट ठेवतात, त्यांच्यासाठी YouTube हे खऱ्या अर्थाने लॉटरीसारखे ठरू शकते. योग्य दिशेने केलेलं काम तुम्हाला नाव, ओळख आणि उत्तम कमाई हे तिन्ही मिळवून देऊ शकते. तर प्रेक्षकांना, तुम्हाला दिलेली माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.